या बातमीचे प्रायोजक आहेत Patel car decor and accessories. Wholesale आणि रिटेल दरात सर्व प्रकारच्या कार ॲक्सेसरीज उपलब्ध. सात रस्ता, सोलापूर.
सोलापूर जिल्ह्यातील अनगर नगर परिषदेची निवडणूक यावेळी चांगलीच गाजली. राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या उमेदवार उज्ज्वला थिटे यांचा अर्ज बाद करण्यात आला. निवडणूक अधिकाऱ्यांच्या निर्णयाविरोधात त्यांनी कोर्टात धाव घेतली, पण त्यांची अपील फेटाळण्यात आली. त्यानंतर अनगर नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत मोठा ट्विस्ट आला आहे. अनगर नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीला स्थगिती देण्यात आली आहे. यानंतर आता उज्ज्वला थिटे यांची पहिली प्रतिक्रिया समोर आली आहे. नियतीचे फासे फिरले आहेत असे म्हणत त्यांनी स्थगितीवर पहिली प्रतिक्रिया दिली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेता उज्ज्वला थिटे यांची अनगर नगरपंचायत निवडणुकीसंदर्भात पहिली प्रतिक्रिया दिली आहे. नगराध्यक्षपदाची स्थगिती आहे, त्याचा आनंदच म्हणावा लागेल. नियतीचे पण फासे फिरले आहेत. पाटील परिवारांनी किती वेळा आनंद साजरा करायचा आणि किती वेळा फुगड्या घालायचा. अर्ज भरताना अडथळे निर्माण केले आणि तांत्रिक कारणाने माझा अर्ज बाद केला, असे उज्ज्वला थिटे म्हणाले.
नमस्कार. अनगर नगर पंचायत नगराध्यक्ष पदाची निवडणुकीची जी स्थगिती आलेली आहे याचा आता आनंदच म्हणावा लागेल. आणि मला वाटतं की नियतीचे फासे हे फिरलेले आहेत की पाटील परिवारांनी किती वेळा आनंद साजरा करायचा आणि किती वेळा फुगड्या घालायच्या हे आता त्यांनीच ठरवावं. आणि याबाबत इतकंच म्हणू शकते की मला एकतर तिथं अर्ज भरायला येण्यासाठी खूप अडथळे आणलेले होते, त्यातूनही मी तिथपर्यंत संकट पार करत तिथपर्यंत गेलेली होते. नंतर तिथे तांत्रिक बाबीमुळे माझा अर्ज त्यांनी बाद केला. परत मी न्यायालयामध्ये दाद मागण्यासाठी सोलापूर सत्र न्यायालयामध्ये मी तिथं गेले, तिथंही काही कागदपत्रांमध्ये गहाळ करण्यामध्ये आला आणि आमच्या विरोधात निकाल गेला. तरीही तिथली अजून अंतिम निकालाची प्रत ही माझ्या हाती आलेली नाहीये. आता ती आज प्रत संध्याकाळपर्यंत आमच्या हाती आली म्हणजे आम्ही उच्च न्यायालयामध्ये मी जाणार आहे. तसं जर पाहिलं तर 20 तारखेपर्यंत या निर्णयाला स्थगिती आहे. पण मी उच्च न्यायालयात अशी मागणी करणार आहे की जोपर्यंत माझे उच्च न्यायालयाची निकालाची प्रत जी असेल ती हाती येत नाही तोपर्यंत ही निवडणुकीला स्थगिती असावी अशी मी मागणी तिथे करणार आहे.